जर घरात भाजीला काही नसेल तर आपण कडधान्य भिजत घालून भाज्या करतो. तर अशाच पद्धतीने वाटाण्याची मी भाजी केलेली आहे. तर ह्या भाजीबरोबर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. काळ्या मसाल्याचा वाटाण्याचा हा रस्सा आहे. तर बघू शकताय अतिशय छान अशी भाजी टेस्टी झालेली आहे. तोंडाला लगेच पाणी सुटतं. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण बनवलेली आहे वाळलेल्या वाटाण्याची भाजी. तर प्रत्येक वेळेस आपल्याला ओला वाटाणा मिळेलच असं नाही. तर जर वाटाण्याची भाजी आपल्याला खावीशी वाटली तर आपण हा वाळलेला वाटाणा भिजत घालून ही काळ्या मसाल्याची वाटाण्याची भाजी आपण बनवू शकतो. तर चला तर मग ही भाजी कशी बनवायची ती आज आपण पाहूया. तर पहिल्यांदा आपण वाटाणा भिजत घातला. मी अर्धी वाटी वाटाणा घेतलाय आणि रात्री कोमट पाण्यामध्ये भिजत घातलाय. तर रात्रभर भिजल्यानंतर हा बघा हा वाटाणा असा भिजला जातो. तर आता आपल्याला कुकरला वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे वाटाणा अगोदर. नंतर त्यातमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे शिजण्यासाठी. त्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकायची आणि ती मिक्स करून आपल्याला कुकरला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर 4 शिट्ट्या झाल्यानंतर बघा वाटाणा असा शिजलेला आहे. तुम्हाला अजून जर जास्त शिजवायचा असेल तर तुम्ही अजून एक शिट्टी जास्त करा. तर आता चला मग भाजी आपण आता फोडणीला घालूया. तर मी गॅसवर पहिल्यांदा कढई तापायला ठेवली. त्यात 2 ते 3 चमचे तेल घालायचे. त्याला जर छान तरी आली तर अगदी भाजी खूप छान लागते. तर 3 चमचे मी तेल टाकले. तर तेल तापल्यानंतर त्यात जिरी आणि मोहरी घालायची. तर ती चांगली तडतडू द्यायची. पण गॅस आता एकदम कमी करायचा आहे, आपल्याला मसाले घालायचे त्यामध्ये, म्हणजे कच्चे मसाले लागणार नाही. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. थोडीशी हळद घेतली, काळा मसाला घेतला आणि बेडगी मिरची पावडर घेतली. तर आता गॅस एकदम कमी करायचा आहे किंवा जर जास्त तापलेलं असलं तेल तर गॅस बंद करा. आता हा आहे काळा मसाला वाटलेला. तर आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही मसाल्याचं वाटण पाहू शकता. तरीही मी सांगते, त्यामध्ये तुम्ही खोबरं, आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर हे तेलामध्ये चांगलं तळून घ्या आणि पाणी घालून बारीक वाटून घ्या. असा आपला मसाला हा तयार आहे. तर हाच मसाला आपल्याला आता ह्या फोडणीमध्ये घालायचा. तर गॅस कमी करायचा किंवा मग गॅस बंद करायचा. आता त्यामध्ये हे सगळे आपण काढलेले जे मसाले आहेत ते काल घालून घ्यायचे. तर अजिबात करपू द्यायचं नाही, एकदम हलवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला जो वाटलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर मी एक ते 2 दिवसासाठी एकदम हा मसाला तयार करते, त्यामुळे अगोदरच केलेला होता. आता लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले त्यामध्ये मिक्स होतील म्हणजे मसाले करपणार नाही. तर मंद गॅसवरती आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण वाटाणा शिजताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजानुसार आपण आता हे मीठ घालायचं आहे. मी जाड मीठ घातले. जाड मिठाने छान टेस्ट येते भाजीला आणि ह्या तेलामध्ये जर मीठ घातलं तर भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. आता मसाला चांगला परतलाय, तेल सुटलंय. आता त्यात आपण वाटाणा शिजलेलं जे पाणी आहे, गरमच आहे म्हणून मी त्यामध्ये घालते. गरमच पाणी घालायचं भाजीला. आता मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत पुन्हा हे असंच ठेवून द्यायचं. तर बघा आता छान असं तेल सुटलंय मसाल्याला, म्हणजे मसालाही चांगला परतलाय आणि पाण्यामध्ये चांगला शिजून निघतो हा मसाला. आता बघा चांगलं तेल वर आल्यानंतर आपण त्यामध्ये आता वाटाणा घालून घ्यायचा. आता हलवून घेऊन आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं. तर मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवले. आपल्याला हवं असेल तर पातळ भाजीला पाणी थोडंसं जास्त घाला आणि जर रबरबीत हवी असेल तर पाणी जास्त आता घालू नका. जसं हवं असेल घट्ट पातळ त्या प्रमाणात तुम्ही पाणी घाला. तर आता आपल्याला शिजण्यासाठी थोडंसं मी 5 ते 10 मिनिट आता वाटाणा अजून शिजून घेणार आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार, म्हणून मी थोडंसं पाणी घातलं, गरम पाणी घातलं आणि झाकण ठेवून 10-1 मिनिट आपण मंद गॅसवरती शिजवून घेऊया. तर बघा 10 मिनिट झालेली आहे, थोडीशी भाजीसुद्धा आटलेली आहे आणि वाटाणासुद्धा अजून थोडासा मऊ झाला आहे. तर आता आपली भाजी अगदी तयार झालेली आहे खाण्यासाठी. वाससुद्धा अगदी खमंग छान सुटलाय घरभर. आता त्यात कोथिंबीर घालायची आणि गॅस लगेच बंद करायचा. तर आता ही भाजी आपण काढून घेऊयात.
तर मटणाच्या भाजीसारखी अगदी छान अशी ही भाजी होते. बाजरीची भाकरी, पोळी, भात यासोबत ही भाजी आपण खाऊ शकतो. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि भाजी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.